नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला माझ्या या दोन आईंबद्दल सांगणार आहे. आज मातृदिन आहे. मातृदिनाच्या निमित्ताने वाटलं की आपल्याकडे तर दोन आई आहेत, मग आपण त्यांच्याबद्दल का नाही बोलू? बोलण्यासारखं खूप आहे, पण मी तुमच्यासमोर थोडक्यात मांडणार आहे, समाजाला सांगणार आहे की या माझ्या दोन आई माझ्यासाठी स्पेशल का आहेत. हिने मला पोटात नऊ महिने वाढवलं आणि दुसरी जिने मला दूध पाजलं, अंगावर घेतलं, खांद्यावर घेतलं, मायेच्या छायेखाली वाढवलं. लहानपणापासून मी त्यांच्या छायेखाली वाढले, लहानशी मोठी झाले. त्यांनी माझ्यावर खूप छान संस्कार केले, जे आज तुम्ही थोडेसे व्हिडिओच्या रूपातून माझ्यावरचे संस्कार बघत आहेत. या दोघींचंही माझ्यावर प्रेम इतकं निरागस आहे की कधी कधी असं वाटतं की मी खरंच खूप नशीबवान आहे. कृष्णाला जसं दोन आई मिळाल्या तसंच माझंही काहीसं आहे. एक आई जन्मदाती आहे तर दुसरी आई संगोपन करणारी आहे. माझं भाग्य इतकं आहे की मला दोघींचंही प्रेम आणि आशीर्वाद मिळतात. आज वडिलांना जाऊन सात महिने झाले, पण या दोघी आईंनी मला इतकं मायेने प्रेमाने समजावलं की ती जी दुःखाची पोकळी होती ती मला कुठेतरी वाटली नाही. आज सगळ्यांचे स्टेटस पोस्ट पाहून माझ्या मनाला वाटलं की या माझ्या दोन आई या फक्त माझ्यापुरत्याच नाही, तर मी समाजाला सांगावं की माझ्या दोन आई माझ्यासाठी काय आहेत. या दोघी माझ्या आयुष्यात आहेत, त्यामुळे मला एकटं कधीच वाटत नाही आणि त्यांच्यामुळे मला जे काही यश समाधान लाभतं त्यांची मी खरंच खूप ऋणी आहे. मातृदिनाच्या दिवशी या माझ्या दोन्ही आईंना माझं मनापासून वंदन आणि नमस्कारसुद्धा. तर आज एवढंच सांगायचं होतं. माझ्या या दोन आई खूप गोड आहेत. मी आज एकही पोस्ट टाकली नाही किंवा व्हिडिओ टाकली नाही, पण या दोन आई आणि त्यांचा आशीर्वाद भक्कम माझ्या पाठीशी आहे. तुम्हाला इतकंच सांगेल. आणि त्या खूप काळजी घेतात माझी. मी खरंच खूप नशीबवान आहे सगळ्या मुलांमध्ये की माझ्याजवळ माझ्या या दोन आई आहेत आणि त्यांचं प्रेमसुद्धा आहे. त्या खूप प्रेम करतात माझ्यावर, माझी खूप काळजी घेतात, लहान मुलासारखी माझी वाट पाहत असतात. अशा या दोन आई माझ्यावर आहे. आज वाटलं यांच्याबद्दल तुम्हालाही थोडंसं सांगावं. Bye bye.